उन्हाळ्याच्या झळा पोहोचत असताना तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये पाण्याची मात्र आणीबाणी सुरूच आहे. नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. तर आळंदी नगर परिषद मात्र पाण्यासाठी तारेवरची कसरत करत असल्याचा दावा करतीये. दरम्यान आळंदीमध्ये नागरिकांना टँकरनं पाणीपुरवठा करण्याची नामुष्की ओढवली आहे. आळंदीतील आम्ही भूमिपुत्र आळंदीकर या सोशल मीडिया ग्रुपवर स्फोटक चर्चा सुमारे दोन दिवसापासून होती. पाणी मिळत नाही यासाठी नागरिक संताप व्यक्त करतायत. दरम्यान आळंदीतील माजी विरोधी पक्षनेते डी डी भोसले पाटील यांनी आम्ही भूमिपुत्र आळंदीकर या सोशल मीडिया ग्रुपवर अजितदादांना पत्र व्यवहार केल्याची माहिती देत तात्काळ अधिकाऱ्यांना आदेश उपमुख्यमंत्री अजितदादांनी दिल्याची माहिती दिली आहे. तर आळंदीचे माजी नगरसेवक प्रकाश कुऱ्हाडे पाटील यांनी खासदार अमोल कोल्हे यांना फ्रूटवाले धर्मशाळेमध्ये काही वर्षांपूर्वी जनता दरबार घेतला असता पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी केलेली विनंती उपाय सूचनापत्र या ग्रुपवर टाकत चर्चेत सहभाग घेतला. त्याचबरोबर वंचित बहुजन माथाडी आघाडीचे अध्यक्ष संदीप काशीनाथ रंधवे यांनी आळंदी नगर परिषद आम्ही सोमवारी जाम करू असा इशारा ग्रुपवर चर्चा करतेवेळी दिला. मात्र पत्रकार ज्ञानेश्वर कुऱ्हाडे पाटील यांनी पाणीपुरवठ्याची विषमता याबाबत आकडेवारीची मागणी केली. सातत्यानं पाणी प्रश्नावर भांडणारे सामाजिक कार्यकर्ते मंगेश तिताडे आणि आळंदी नगर परिषद फेरीवाले समिती संघटना सदस्य बाळा नेटके यांनी सातत्यपूर्ण पाण्याबाबत अनियमित पुरवठा नियमित करण्याची मागणी करत आम्ही भूमिपुत्र आळंदीकर या सोशल मीडिया ग्रुपवर आक्रमकता दाखवली. या ग्रुपवर चर्चा होत असताना संबंधित जबाबदार अधिकारी यांनी याबाबत कानोसाही घेतल्याची माहिती आहे. दरम्यान आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी माधव खांडेकर यांनी या सर्व चर्चेचा आशय घेत आळंदी नगर परिषदेतील नागरिकांना पाणीपुरवठा करण्यासाठी पाणीपुरवठा अधिकारी श्रद्धा गर्जे यांना सूचना करत पाणीपुरवठा टँकरद्वारे महाराष्ट्र बँक माऊलींचे आजोळ घर येथून सुरुवात झाली आहे अशी जनतेला माहिती या सोशल मीडिया ग्रुपच्या माध्यमातून दिली. सर्व वस्तुस्थिती पाहता आळंदीकर यांचे मात्र हाल होत आहे हे मात्र नक्की. असं म्हणतात, पाण्याला दुश्मनाला देखील नाही म्हणू नये आणि जे पाण्याला विरोध करतात ते हे पाप कधीच फेडू शकत नाही. एवढं मोठं महत्त्व पाण्याच्या बाबतीत शास्त्रात आहे. तरीही वर्चस्वाची लढाई समजून सर्व गोष्टीचं भांडवल करत एकमुखी नेतृत्व व आंदोलन न अंगीकारता जो तो या पाण्याच्या राजकारण भांडवल करतोय. तालुक्याच्या प्रथम नागरिक यांना सक्षम भेटून माहिती देत असताना ही तफावत दिसून आली.
कमी दाबानं होणारा पाणीपुरवठा नगरपरिषदेसमोर तांत्रिक अडचण असून नागरिकांना मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणीपुरवठा होतोय तो जातो कुठं याचा प्रश्न पडलाय. संदर्भ काय तर किती वर्ष झाले तरी यातून मात्र काही तोडगा निघालेला नाही आणि आळंदीकर मात्र पाण्यानं तहानलेलेच आहेत. माऊलींच्या आळंदीतील इंद्रायणी नदी प्रदूषणामुळे अश्रू ढाळतीये आणि या पेटलेल्या पाण्याकडे अभ्यासपूर्ण लक्ष देण्याची क्षमता कुठेही नसल्यानं पाणी मात्र आगीचं स्वरूप धारण करतीये. मे महिना उजाडेल आणि तीव्र पाणीटंचाई भासणार आहे. आळंदीकरांच्या माथी मात्र इंद्रायणी तीरी गाव असताना वरवर माया उपाशी निजगबया अशी तऱ्हा झालेली पाहायला मिळतीये. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.